लोकांपासून साहेबांनी पैसे दिले ठीक आहे. साहेबांच्या बाबतीत भावना लोकांच्या चांगल्या. त्यात जर साहेब जर स्वतः जरी लोकसभेला जर फिरले असते अजून तर बऱ्यापैकी अजूनही फरक पडला. तो एक हे झालं. तर साहेब फिरलेच नाही.
उमेदवार
उमेदवार उमेदवार फिरला नाही. पण एक काय झाला ऐका तुम्ही ना की देवदत्त निकम हे पहिल्यापासून आदिवासी भागामध्ये फिरत होते, म्हणजे त्यांची परिचय होता, म्हणजे
फिरत होते म्हणजे साहेबांकडून फिरत होते.
फिरत होते तर ते स्वतः आणि ते जरा जास्त तरुण वर्ग एकत्रित हे करत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे दाखवले प्रबळ
ते काय स्वतःचे
बरोबर ना? काढला तो लोकसभेला. तुमचं म्हणणं आहे का साहेब साहेब बीजेपी बरोबर गेले हे लोकांना आवडलं नाही, आपण बीजेपी मध्ये प्रवेश केलाय का?
नाही नाही तेच लोकांना कळलं नाही ना.
आपण हा आपण आपला पक्ष वेगळा आहे, आपण वेगळा आहे, आपलं काय प्रमाण नाही. परंतु हे लोकांना पटवून द्यायला आपण कमी पडलो ना.
पटवून द्यायला कमी पडलो आपण. आता बिरसा बिरसावाल्यांनी काय मुद्दा केला, साहेब म्हणजे बीजेपी बरोबर गेले, पण ते साहेब बीजेपी बरोबर फक्त त्याच्यासाठी गेलेले, तर त्यांनी ते पक्षात नाही गेले.
हा, सत्तेचे
मग त्याचा प्रचार तो वेगळ्या पद्धतीने त्यांनी केला, त्याचा इफेक्ट पडला.
ते खोडून काढावं लागेल. आणि आता हा जो दुसरा मुद्दा जो आहे कुठला, पवार साहेबांच्या बद्दलचा, बरोबर, तो कसा खोडून काढणार, त्याच्याबद्दलची काय हे असं नाही. आता विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला त्यांच्याबरोबर गेल्यामुळे किती कोटी मिळाले पाहिजे का आदिवासी भागाला? आता इथे रस्ते ते काम चालू आहे ना, दीडशे कोटी रुपये. म्हणजे तो मुद्दा जो तुमचा जो आहे तो बरोबर आहे, तो विकासाचा. दुसरा जो मुद्दा आहे की का पवार साहेबांना सोडलं
साहेबांमुळे झालं.
ते काय साहेबांनी, साहेब आपल्या आपल्या घरामध्ये असतील कोणाच्या नांगर धरायला,
आणि सत्तेत असल्यामुळे
सत्तेत असल्यामुळं हे झालं, विकास झाला. बाकीचा खरं खरे काय झालं आपलं?
डिंभा धरण
हा, मुळात काय झालं, डिंभा धरण झालं. आता डिंभा धरण कोणामुळे झालं? कोणाच्या जमिनी गेल्या?
आदिवासींच्या जमिनी गेल्या.
बरोबर ना, तुमच्या जमिनी गेल्या. फायदा फायदा काय तुम्हाला लगेच झाला नाही, परंतु तुम्ही पण आंबेगाव तालुक्यातलेच घटक आहे, तुम्ही तो विस्थापित झाले समजा. ज्यांच्या जमिनी गेल्या ते काय झाले, हे पण पाटीलच होते तिथं,
आंबेगाव
बरोबर ना? आंबेगावचे पाटील होते, आता ते पाटील राहिले नाही, विस्थापित झाले ना, बरोबर ना?
नाही <laughs>
परंतु मुळात काय झालं की हे जे पाणी, हा जो प्रश्न आहे ना, आपल्याला तीस पस्तीस लाख कधी जाणवला तर काय होतं, साहेबाचं वजन होतं.
नाही झालं.
तरी त्यांनी तो प्रश्न बाहेर आला नाही. आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी मिळत गेलं, कुणाला काही अडचण भासली नाही, सगळे सुखी होते. आता फक्त तो उपसा सिंचन योजनेचा तो विषय होता. जसं आता तुम्ही ते पत्र दिलं भीमाशंकर कारखान्याला, तुम्हाला लगेच तीन लाख रुपये मंजूर झाले, आता येतील तुमच्याकडे. तसंच या उपसा सिंचन योजनेसाठी सर्वे करायचा विषय होता.
सर्व साखर कारखाने नव्हते, साखर कारखाने साखर कारखाने
सर्वेला पैसे होते का? कोणी केला तो सर्वे? साखर कारखान्याने पैसे खर्च केले आणि तो सर्वे तयार झाला. आता तो सर्वे तयार झाल्यामुळे ते सर्वे झाला म्हणजे काय झालं, पेपर तयार झाला, त्याची योजनेला पूरक सर्वे झाला ना तो, जी ही हा सर्वे झाल्यामुळे ही योजना व्हायला पाहिजे असा पूरक सर्वे झाला.
पेपर तयार झाले.
आता मधल्या काळामध्ये या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये आपल्याकडे अडचणी आल्या नाही. गेल्या पाच वर्षात काही अडचणी आल्या. ती अडचण काय आली की सगळ्यात महत्वाचा विषय असा आला की आपलं जे धरण आहे, आपल्याला जे पाणी आहे डाव्या का कालव्याने जातं, ते कुठे जातं? शेवटी कुठे जातं?
नगर साहेब
हा, नगर साईडला जातं ना, बरोबर ना? पाच वर्षापूर्वी आता तुम्ही पण घरात आहे ना, तुमच्या तुमच्या घरात मुलं बाळ नातवंड आहेत का? नातू कोण कोणाला आहे?
नातू साहेब आहे ना,
नातू कोणाला आहे?
आहे ना तावडे बुवा.
जाते का नाही जाते?
जातं ना.
जरा मुलाकडे कमी जातं पण नातवाकडे जास्त जात.
जास्त लक्ष
आता काय झालं, आता साहेबांना तर मानसपुत्रच मानतात ना पवार साहेबांचे, का नाही मानती? तुम्ही पण म्हणता ना असं लोक म्हणतात म्हणून, का नाही? आता साहेब मानसपुत्र आणि पवार साहेब हा नातू रोहित पवार.
नातू रोहित पवार, नातू रोहित पवार
आता त्याच्या अर्थासाठी पाणी खाली न्यायचं
नगर जामते तिकडे कर्जत कर्जत
होतं जामखेडला, मग ते जायचं असेल तर बोगदा करायचा विषय आला. तो ऐकला काय तुम्ही? तो बोगदा कुठून करायचा होता?
बरोबर.
साहेबांनी म्हणले हा, त्यांचं म्हणणं बोरगर. साहेबांचं म्हणणं काय, पाणी भरत भरत गेलं तिथं आलं म्हणजे बाहेर पडतो, त्याच्यावर तुम्ही ते घेऊन जा, आमचं काय त्याच्यावर हक्क नाही, तर तुम्ही न्या, पण आमच्या भागातल्या लोकांचं पाणी टाकून ठेवा.
ते ते तसं नाही
ते म्हणतात बोरगर घेऊन द्या. आता म्हणजे इथून जर बोगदा केला तर काय होईल?
सगळं पाणी.
मग आपला तालुका कोरडा वाळवंट, पहिल्या तालुक्यामध्ये वाहतूक परिस्थिती तयार होईल.
वळवळ. पहिल्या पहिल्यासारखं होणार नाही.
पण त्याच्यासाठी साहेबांनी खूप मेहनत केली. पवार साहेबांनी पण तो, तो मुद्दा काय, त्याला नातवाकडे जास्त लक्ष दिलं मानसपुत्रापेक्षा, समजलं? साहेब अस्वस्थ होते. आता त्यांना तसा पाठिंबा मिळत नव्हता, कारण शेवटी काय झालं, मंत्रिमंडळात जरी असले पवार साहेबांचं वजन जास्त का साहेबांचं वजन जास्त?
बरोबर. ऐकणार कोण? समजा जलसंपदा मंत्री कोण होते? जयंत पाटील होते. जयंत पाटील साहेबांचं ऐकतील का पवार साहेबांचं ऐकतील?
पवार साहेब.
बरोबर ना? या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या पदरात अडचण तयार झाली होती. आणि मग मध्ये काळात काय झालं? सरकार गेलं. त्यानंतर आलं कोणाचं सरकार? शिंदे आणि फडणवीस.
फडणवीस फडणवीस.
तर त्या सरकारमध्ये परत विखे पाटील तिकडून होते, विखे पाटलांनी परत दोन, नाहीतर कोर्टात जाणे, बरोबर ना? आणि या दोन्ही पद्धती किती यश मिळेल याची शाश्वती नाही ना. शाश्वती काय? आंदोलन करून आतापर्यंत काय यश किती मिळणार? सरकार त्यांचं आहे, बीजेपीचं आणि शिंदे गटाचं. त्या मधल्या काळात काय झालं, साहेबांनी रोहित पवारला हे पण सांगितलं होतं का तू बाबा आमचं पाणी घेऊ नको, तुला पाण्यासाठी जर आमदारकीसाठी जर अडचण असेल तू आंबेगावमधून उभा राहा, मी थांबतो, तू आंबेगावचा आमदार हो, पण आमचं पाणी शाबूत ठेव. साहेब काय ऐकत नाहीत आता माझं, कमीत कमी तुझं ऐकत, तुला इथून आमदार हो. अजितदादांनी पण सांगितलं कशाला त्यांच्या ताटातला घास हिसकावून घेतो. परंतु हे ऐकण्याच्या कोणी मनस्थितीत नव्हतं, कारण ते जर नगर जिल्ह्यात एका रोहित पवार नाही, अजून एक आमदार आहेत ना, त्यांच्यासाठी ते सगळं चाललं होतं. मग अजितदादांनी शब्द दिला साहेबांना, तुम्ही जर माझ्या बरोबर जर आले तुमचा जो प्रश्न मी सोडून देतो. आणि मग साहेब तयार झाले त्या गोष्टीला, तिथं अजितदादा बरोबर तयार त्याला झाले किती, एक वर्ष झालं ना. एक वर्षात परवा मिटिंग लागली चार पाच दिवसापूर्वी, कुठं मंत्रालयात या गोष्टी झाली. बाळासाहेब थोरातने एक पत्र पाठवलं माहिती, की काय काय सांगितलं ते ती मिटिंग झाली नाही पाहिजे
पत्र
झालं.
असंच आहे ना ते पत्र. म्हणजे साहेब जे म्हणतो ते मी बोगद्यासाठी गेलो ते खरं आहे ना का खोटे आहे?
खरं खरं
मग आता मलाही सांगा, पहिला मुद्दा असा करू आपण, मग जर तुमच्यासाठी सगळ्यांसाठी तालुक्यासाठी पवार साहेबांना जर साहेबांनी सोडलं, चूक केली का बरोबर केलं?
आपण हे मुद्दे आम्हाला माहितच नाही ना.
आपण नाही नाही मला सांगा आता हे बरोबर केलं का चूक केलं?
तुम्ही सांगताय हे बरोबरच केलं, परंतु हे मुद्दे तर आम्हाला माहित नाही.
तत्व
आता तुमच्याकडून कळतात हे मुद्दे सगळे आम्हाला. पण त्यापुढे इथून पुढे कसं वागायचं ते आता आम्हाला कळलं.
गोष्ट आम्हाला
हे आपल्याला आता आता मला सांगा, याच्यामुळं साहेबांनी दगड छातीवर ठेवला. पवार साहेबांना सोडणं एवढं सोपं गोष्ट होती का साहेबांना? साहेबांची किती अटॅचमेंट आहे. पूर्वाताईला पूर्वाताई सुद्धा किती अस्वस्थ होती. ती बा ती म्हणली बाबा तुम्ही असं कसं निर्णय घेऊ शकता, आपण कसे पवार साहेबांना सोडू शकतो? ते तिला ती म्हणते की मला त्यावेळेस असंच वाटायचं आपले बाबा चूक करतात.
मॅडमचे आता परवा मीटिंगमध्ये तर आले की त्याच्यामध्ये पेपरला पूर्व ते शरद पवार गटात ह्या गटात
झाली. त्या मीटिंग मध्ये निर्णय झाले, ते निर्णय पेपरला आले आले ना, त्याच्यात बोगद्याला बोगदा नाही करायचा हा निर्णय पक्का झाला, बरोबर. त्याच्यासाठी कालव्याला थोडीशी दुरुस्ती करून ते सत्तर कोटी रुपये द्यायचे आणि ते पाणी जास्त फोर्सने तिकडे न्यायचं. आपल्या या उपसा सिंचन ज्या योजना आहेत या योजनेला पाणी राखून ठेवायचं, तर त्याला पाणी राखून ठेव पाहिजे ना, त्याच्यातलं पाणी राखून ठेवायचं आणि त्याच्यासाठीचा जो निधी आहे तो इरिगेशन डिपार्टमेंटने द्यायचा आणि नंतर आदिवासी महामंडळाने त्यांना तो, आता आदिवासी महामंडळाकडे पैसे नाही तेवढे द्यायचे.
ते गेले आता ते लोकांना पटवून सांगायला लागले.
हा, म्हणजे आता आपल्याला वाडी वस्तीवर जावं लागेल.
आता काय झालं, लोकसभेचे इलेक्शन लागले, ते तोपर्यंत जाऊन साहेबांना सहा महिने झाले.
सन्माननीय जिल्हा परिषदच्या माजी सभापती सॉरी माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई जगदाळे, त्यांच्या समवेत आलेल्या माजी सभापती इंदुबाई लोकरे, सभापती संजयराव गवाई साहेब, नंतर आपल्या की आपण जे म्हणतो समाजाचे तारणहार, आदिवासी समाजाला जर कोणी उन्नती केली असेल तर ती वळसे पाटलांनी. आणि आज त्यांच्या कन्या रुपालीताई पूर्वाताई पूर्वाताई वळसे या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्यांनी ज्या काही समस्या होत्या त्या समस्या गावकऱ्यांकडून ऐकून घेतल्या आणि पुढील भविष्यामध्ये एक या समाजासाठी एक ठोस उपाय करण्याचं साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांच्या समवेत आलेले कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती प्रकाशराव घोलप साहेब, त्यानंतर चेअरमन
सागर.
कारखान्याचे चेअरमन बेंडे पाटील हे उपस्थित झाले. त्यांनी योग्य असं मार्गदर्शन केलं आणि मी आलेल्या सर्व मान्यवरांना आश्वासित करतो की ज्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला की आमचं राजेवाडी गाव जरी चाळीस साठ टक्के झाले असेल तर येणाऱ्या निवडणुकीसाठी हे जवळजवळ आम्ही शंभर टक्के करण्याचा निश्चितच प्रयत्न करू असे मी सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो. आणि मी आपल्याला विनंती करतो की ही जी काही उपसा भीमाशंकर उपसा जलसिंचन योजना सुरू केली हे मी फार वर्षापासून ऐकतो. एकोणीसशे बहात्तर साली धरण झालं आणि त्या धरणाचा राखीव कोटा हा आदिवासी समाजाला मिळावा हे एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळेस जाहीर केलं, आजपर्यंत आम्हाला व्यवस्थित प्यायला पाणी मिळत नाही. ह्या समाजाकडं किंवा नेते मंडळीकडं ही जर मागणी केली तर नेते मंडळी आम्हाला मूर्खात समजतील का?
तर एवढं तुम्हाला याच्या डिंभा धरणाचं पाईपलाईन दिली, पण ते पाणी जर वेळेवर येत नाही, आठ आठ दिवस जर गावाला पाणी मिळत नाही, आमच्याच गावाचं नाही, वरच्या इथून पुढं सर्व जे गावं जोडलेले आहेत त्या प्रादेशिकला, त्या प्रत्येक गावाची हीच अवस्था आहे. आणि आदिवासी समाजाने जायचं कोणाकडं, येऊन जाऊन कोणाकडे जाणार? नेते मंडळींकडं. नेते मंडळी करू आज करू उद्या, आम्ही आलो माघारी, एरे माझ्या मागल्या, ही परिस्थिती चालू झाली. आता या अधिवेशनामध्ये सांगितल्याप्रमाणे जे काही घडलं ते भेंडे पाटील साहेबांकडून व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं आणि ही जी काही भीमाशंकर उपसा योजना आहे ही नक्कीच कार्यान्वित होईल, चालू होईल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही झालं ते कोणामुळं झालं, ज्या सरकारचं करून त्याचा मी निषेध करतो. तर सन्माननीय लोकरे यांचाही सत्कार शारदा मुसळे यांनीच करावा.
काय नाही.
नाही चालणार ना.
नाही ना.
ते करतील.
नाही.
झालं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.